गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्यकाळी. हे गणराया, तुझे नाव मंगलमूर्ती आहे. इंद्रचंद्र तुझे ध्यान करतात, तर विष्णू शंकर तुझी पूजा करतात. नित्यकाळी सर्वजण तुझे ध्यान करतात आणि तुझीच भक्ती करतात. आज आपल्या शब्द विनायकी या मालिकेचा सातवा भाग. मागच्या भागात आपण भाद्रपद चतुर्थीची माहिती पाहिली व त्याचे महात्म्य पाहिले. आज आपण अश्विन महिन्यातील vinayak chaturthi माहिती व महात्म्य पाहणार आहोत. अश्विन महिन्यातील vinayak chaturthi ही गणपतीला समर्पित आहे. याला अश्विन शुक्ल चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी विघ्नहर्ता गणपतीची पूजा केली जाते आणि व्रत पाळले जाते. ही चतुर्थी शारदीय नवरात्री दरम्यान येते. आज शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस आहे. आज कुष्मांडा या देवीच्या अवताराची पूजा केली जाते. भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत पाळले जाते. या दिवशी गणेशाची पूजा करणे याला विशेष महत्त्व आहे. vinayak chaturthi सर्व कार्यात यश आणि सिद्धी प्रदान करणारी आहे. चतुर्थी महात्म्य. दशरथ राजाच्या प्रार्थनेने वशिष्ठ मुनी प्रसन्न झाले व त्यांनी अश्विन शुक्ल चतुर्थीचे महात्म्य सांगायला सुरुवात केली. मुनी म्हणाले, रैवतामधील एक प्रसिद्ध राजा जो धर्मज्ञ असून धर्माने राज्य करीत होता. त्याचे राज्य खूप मोठे होते. राज्यात सर्वत्र आनंदी आनंद होता. राजा हा धर्माने वागणारा आणि वैभव संपन्न होता. असे सर्व असतानाही राजाच्या मनात मात्र दुःख साठलेले होते. त्याला पुत्रप्राप्ती झाली नव्हती. पुत्रप्राप्ती व्हायसाठी राजाने व्रत वैकल्य केली, तीर्थयात्रा केला, पण त्यायोगे राजाला पुत्रप्राप्ती झाली नाही. निराश झाला राजा. निराश होऊन राजाने राज्याचा त्याग केला आणि पत्नीसह तो अरण्यात निघून गेला. राजा वनात हिंडत असताना त्याला सौभरी ऋषींचा आश्रम दिसला. आश्रमात जाऊन दोघांनी ऋषीला नमस्कार केला. ऋषींनी त्यांना असे वनात हिंडण्याचे कारण काय असे विचारले. राजाने आपल्या मनातील खंत सांगितली व पुत्रप्राप्तीसाठी उपाय विचारला. मुनिवर, मी आजपर्यंत धर्माने वागलो, संत ऋषी यांची सेवा केली, मग माझ्याच बाबतीत असे का व्हावे? मला पुत्र का नसावा?
सौभरी ऋषींनी काही वेळ विचार करून सांगितले की, राजा, पूर्वजन्मात तुझ्या हातून काहीतरी पाप झालेले आहे, तर त्याचाच हा परिणाम आहे. तू चतुर्थीचे व्रत करीत नाहीस. जो मनुष्य चतुर्थीचे व्रत करीत नाही त्याची अन्य व्रते सर्व निष्फळ होतात. या कारणाने तुला हे दुःख भोगावे लागत आहे. चतुर्थी ही वरदा आणि सर्व सुखे देणारी असते. मुनी पुढे सांगू लागले, राजा, गाणपत्य शुक महायोगी माझ्या आश्रमात आले होते. मी त्यावेळेस खूप घोर तप केले होते. माझे तप पाहून त्यांनी मला विचारले, असे घोर तप करून तुला काय मिळवायचे आहे? त्यावेळेस त्यांनी मला एकाक्षर मंत्र दिला आणि चिंतामणीची भक्ती कर असे सांगून गणेशाचे नामस्मरण करीत निघून गेले. त्यांनी मला गणेशाची भक्ती करायला सांगितली. गणेशाच्या भक्तीत माझे 10 वर्षे निघून गेले. असेच एकदा गणेशाचे भजन करीत असताना देव गजानन प्रत्यक्ष माझ्यासमोर प्रगट झाले. त्यांची पूजा करून विविध स्तोत्राचे पठण केले व मला गाणपत्य पद देऊन ते निघून गेले. त्या दिवसापासून मी गणेशाची उपासना करीत आहे. सौभरी ऋषींनी राजाला एकाक्षरी मंत्र दिला आणि गणेशाची उपासना करायचे सांगितले. मुनीकडून मंत्राचा उपदेश घेतल्यानंतर राजा आपल्या राज्यात अश्विन शुक्ल द्वितीयेस परत आला. त्याच महिन्यातील चतुर्थीला व्रत केले. राज्यातील सर्व प्रजाजनांनी हे व्रत केले. या व्रताने राजाला पुत्रप्राप्ती झाली. मुलगा मोठा झाल्यावर राजाने मुलाच्या हातात राज्याचा कारभार सोपवला, त्याला गादीवर बसवले आणि स्वतः पत्नीसह गणेश भक्तीसाठी आश्रमात निघून गेले. असा या अश्विन शुक्ल चतुर्थीचा महिमा आहे. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया कार्तिक विनायकी चतुर्थीच्या निमित्ताने. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.